Amravati शिक्षक मतदारसंघाचे आमदार kiran sarnaik यांच्या भावाच्या वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. अकोल्यातील पातूरमधील उड्डाणपुलाजवळील शिगर नाल्याजवळ हा अपघात झाला. या भीषण अपघातात सहा जण ठार झाले तर काही जण गंभीर जखमी झाले. या अपघातामध्ये सरनाईक कुटुंबातील तीन सदस्यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे सरनाईक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अमरावतीमधील शिक्षक मतदारसंघातील आमदार kiran sarnaik यांच्या भावाचा मुलगा, मुलगी आणि नात प्रवास करत होते. वाशिमवरून अकोल्याकडे जात होते. त्याचवेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी गाडी धडकली. या अपघातात kiran sarnaik यांचे बंधू अरुण सरनाईक यांचा मुलगा रघुवीर सरनाईक, शिवानी सरनाईक अमले यांच्यासह दुसऱ्या गाडीतील अकोल्यातील आष्टूल गावातील दोघांचा मृत्यू झाला. तर मृतक शिवानी सरनाईक यांची मुलगी अस्मिता अमले आणि इतर काही जण गंभीर जखमी झाले. या अपघातामधील जखमींना अकोल्यात उपचारासाठी पाठवण्यात आलंय. या अपघातानंतर रस्त्यावर एकच गर्दी झाली होती. सध्या पोलिसांनी अपघाती वाहन रस्त्याच्या बाजूला करत वाहतुकीचा मार्ग मोकळा केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.